नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Sheti Baba यूट्यूब चॅनलवर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल बऱ्याच भगिनींच्या मनात सध्या एकच प्रश्न आहे आणि थोडी काळजीसुद्धा आहे. तर आज आपण याचबद्दल एकदम स्पष्ट आणि सोप्या भाषेत सगळी माहिती घेणार आहोत.
सगळ्यांच्या मनात जो एक मोठा प्रश्न आहे तो म्हणजे, अरे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे अजून का नाही आले खात्यात? साहजिक ही चिंता तर होणारच. चला तर मग यामागचं नेमकं कारण काय आहे आणि हे पैसे अडकले कुठे आहेत ते सोप्या शब्दात समजून घेऊया.
तर हे हप्ते का थांबले आहेत, यामागे सरकारी पातळीवर नक्की काय चाललंय ते आपण आता बघूया, म्हणजे आपल्याला सगळी परिस्थिती नीट कळेल.
बघा, पैसे मिळायला उशीर होण्याची ना मुख्य दोन कारणं आहेत. पहिलं म्हणजे अर्जांची तपासणी आणि केवायसीची प्रक्रिया, आणि दुसरं, जे खरं तर आत्ताचं सगळ्यात मोठं कारण आहे, ते म्हणजे निवडणुकीची आचारसंहिता. आपण दोन्ही गोष्टी एक एक करून व्यवस्थित समजून घेऊ. पहिलं कारण, सरकार काय करतंय, आलेला प्रत्येक अर्ज अगदी बारकाईने तपासत आहे. म्हणजे कसं, योजनेचा फायदा फक्त आणि फक्त खऱ्या पात्र भगिनींनाच मिळावा, यात कोणताही घोळ किंवा गैरप्रकार होऊ नये यासाठी ही तपासणी खूप गरजेची आहे.
आणि ह्याच तपासणीचा एक महत्त्वाचा भाग आहे केवायसी, म्हणजे आपल्या लाभार्थ्यांची ओळख पटवणं. आता ज्या भगिनींची केवायसी अजून व्हायची बाकी आहे ना, त्यांना सरकारनं एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची वेळ दिली आहे. ही एक शासकीय प्रक्रिया आहे, ती पूर्ण करावीच लागते.
आता येऊयात दुसऱ्या आणि खरं सांगायचं तर सगळ्यात मोठ्या अडथळ्याकडे. सध्या पैसे मिळण्यातला जो मुख्य अडथळा आहे तो आहे निवडणुकीची आचारसंहिता. आता ही आचारसंहिता म्हणजे काय बुवा? एकदम सोप्या भाषेत सांगतो. बघा, जेव्हा निवडणुका लागतात तेव्हा सरकारवर काही नियम लागू होतात. ते मतदारांना खुश करण्यासाठी अचानक पैसे वाटू शकत नाहीत किंवा नवीन योजना जाहीर करू शकत नाहीत. हा निवडणूक आयोगाने केलेला एक महत्त्वाचा नियम आहे. आणि झालंय कसं बघा, एक आचारसंहिता संपायच्या आतच दुसरी सुरू झाली. म्हणजे आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे एकवीस डिसेंबरपर्यंत आचारसंहिता होती. ती संपतीय असं वाटत असतानाच बावीस डिसेंबरपासून लगेच एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकींची नवी आचारसंहिता लागू झाली आणि ही थेट पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत लागू राहणार आहे.
याचा सरळ सरळ परिणाम काय झाला तर योजनेसाठी पैसे मंजूर आहेत, पण सरकार निवडणूक आयोगाच्या परवानगीशिवाय ते वाटूच शकत नाही. आणि खरं सांगायचं तर अशा काळात ही परवानगी मिळणं जवळजवळ अशक्य असतं. म्हणूनच हप्ता कायदेशीररित्या अडकून पडला आहे.
मग आता मनात येणारा सगळ्यात मोठा प्रश्न की हे पैसे आपल्या खात्यात नेमके येणार कधी? तर बघा, सध्याची परिस्थिती पाहता पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख खूप महत्त्वाची आहे. का? कारण याच दिवशी आत्ताची आचारसंहिता संपणार आहे.
याचा अगदी सरळ अर्थ असा आहे की हप्ता वाटपाबद्दल सरकार कोणताही निर्णय पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस नंतरच घेऊ शकतं. त्याआधी पैसे मिळण्याची शक्यता जवळपास नाहीये, म्हणून आपण सगळ्यांनी ही तारीख लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. पण थांबा एक मिनिट, यानंतरही पैसे मिळायला आणखी उशीर होऊ शकतो का? हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा नाही का? आणि ह्याचं उत्तर दुर्दैवानं हो असं आहे. कारण असं आहे की न्यायालयाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका थांबल्या आहेत त्या एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आत घ्या असे आदेश दिले आहेत. आता जर त्या निवडणुका जाहीर झाल्या तर काय होईल? बरोबर, आचारसंहिता पुन्हा लागू शकते आणि हप्ता अजून पुढे जाऊ शकतो. आता बाजारात एक चर्चा जोरदार सुरू आहे की सरकार दोन तीन महिन्यांचे पैसे एकदम, म्हणजे तीन हजार किंवा साडेचार हजार रुपये थेट खात्यात टाकणार. यात कितपत तथ्य आहे? हे बघा, सरकार थकीत हप्ते एकत्र देण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण सध्या खरा प्रश्न किती पैसे मिळणार हा नाहीये, तर ते कधी मिळणार हा आहे. जोपर्यंत आचारसंहितेचा हा मोठा अडथळा दूर होत नाही तोपर्यंत पैसे मिळणं शक्यच नाही. चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा एकदा थोडक्यात आढावा घेऊया, म्हणजे सगळे महत्त्वाचे मुद्दे आपल्या लक्षात राहतील. फक्त चार गोष्टी लक्षात ठेवा. एक, सध्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे पैसे थांबले आहेत. दुसरं, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस नंतरच पैसे वाटपावर काहीतरी निर्णय होऊ शकतो. तिसरा, जर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या तर अजून उशीर होऊ शकतो. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, योजनेसाठी पैसे मंजूर आहेत, फक्त ते वाटायला कायदेशीर अडचण आहे. मग अशा परिस्थितीत आपण नक्की काय करायचं? सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही अफवांवर किंवा व्हॉट्सॲपवर येणाऱ्या मेसेजवर अजिबात विश्वास ठेवू नका. शांत रहा आणि फक्त सरकारी घोषणेची वाट बघा. जशी काही पक्की आणि अधिकृत माहिती समोर येईल ती आम्ही तुमच्यापर्यंत लगेचच्या लगेच पोचवू.
आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच नवनवीन शासकीय योजना, शेतीपूरक व्यवसायाच्या कल्पना आणि फायद्याची माहिती मिळवण्यासाठी आपल्या sheti baba चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.